नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. कृषी जैव विविधतेला वाचवण्यासाठी सर्वांनी संयुक्त प्रयत्न करणं गरजेचं, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन. जम्मू आणि काश्मीरमधल्या पुंछमध्ये पाकिस्तानच्या गोळीबारात भारतीय जवान शहीद. ब्रिटनच्या पंतप्रधान थेरेसा मे आणि श्रीलंकेचे राष्ट्रपती मैत्रीपाल सिरिसेना आजपासून भारत दौऱ्यावर. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा समाजातर्फे मुंबईत बाईक रॅली. बुलडाणातल्या आश्रमशाळेतल्या आणखी एका पीडित मुलीची बलात्कार झाल्याची तक्रार दाखल. आणि लोढा समितीच्या शिफारशींच्या अंमलबजावणी संदर्भात सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार बीसीसीआयचे अध्यक्ष अनुराग ठाकूर आणि सचिव अजय शिर्के यांचं समितीसमोर प्रतिज्ञापत्र सादर. आणि आता सविस्तर वृत्त. भारत हा नैसर्गिक साधनसंपत्तीचं भांडार असून कृषी जैव विविधता क्षेत्रात भारत अतिशय समृद्ध आहे. मात्र कृषी जैव विविधतेला वाचवण्यासाठी सर्वांनी संयुक्त प्रयत्न करणं गरजेचं असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. पहिल्या आंतरराष्ट्रीय कृषी जैव विविधता परिषदेचं उद्घाटन आज नवी दिल्लीत झालं, त्यावेळी ते बोलत होते. भारतीय समाज हा शेतीशी निगडीत असून भारतातील निम्म्याहून अधिक जनता ही शेतीवर अवलंबून आहे. कृषी जैव विविधता क्षेत्रात जास्तीत जास्त चर्चा आणि संशोधनाला वाव असून आगामी काळात या क्षेत्राचं महत्त्व अधिक वाढणार आहे, असं पंतप्रधान म्हणाले. यावेळी पंतप्रधानांच्या हस्ते जागतिक अन्नधान्य पुरस्कारांचं वितरण झालं. साठ देशांचे तब्बल नऊशे प्रतिनिधी या परिषदेला उपस्थित आहेत. या परिषदेत कृषी जैव स्रोतांचा संरक्षणावर चर्चा होणार आहे. कृषी क्षेत्रातल्या माहितीची देवाणघेवाण तसंच जर्म प्लाझमच्या देवाणघेवाणीसाठीचं व्यासपीठ या परिषदेमुळे उपलब्ध होणार आहे. जर्म प्लाझमद्वारे नव्या तंत्रज्ञानाचा उपयोग करून कमी खर्चात उत्पादन वाढ शक्य होणार आहे. Indian Societies of Plant Genetics Resources and Biodiversity इंटरनॅशनलद्वारे या परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. जम्मू आणि काश्मीरमधल्या तरुणांच्या आकांक्षा पूर्ण करण्यासाठी आणि राज्याच्या विकासासाठी केंद्र सरकार आवश्यक ते सर्व प्रयत्न करेल, असं आश्वासन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल जम्मू आणि काश्मीरमधल्या शिष्टमंडळाला दिलं. जम्मू आणि काश्मीरच्या मागण्यांकडे केंद्र सरकार लक्ष देईल आणि राज्याचा विकास हा सरकारचा सर्वोच्च अजेंडा असल्याचंही ते म्हणाले. राज्याच्या सर्वांगीण आर्थिक विकासासाठी गावांचा विकास गरजेचा आहे. विकास आणि विश्वास हेच केंद्राच्या विकासाचे आधार आहेत, असं पंतप्रधानांनी त्यांना आश्वस्त केलं.
राज्यात पंचायत आणि नागरी स्थानिक संस्थांच्या निवडणुका लवकरात लवकर घेण्याची मागणी शिष्टमंडळानं यावेळी केली. जम्मू आणि काश्मीरमधल्या पुंछ इथं पाकिस्तानी लष्करानं पुन्हा एकदा शस्त्रसंधीचं उल्लंघन करत केलेल्या गोळीबारात सीमा सुरक्षा दलाचा एक जवान शहीद झाला. भारतानं नियंत्रण रेषेवर केलेल्या सर्जिकल स्ट्राईकपासून पाकिस्तानच्या शस्त्रसंधीच्या उल्लंघनाच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. ब्रिटनच्या पंतप्रधान थेरेसा मे आजपासून भारत दौऱ्यावर येत आहेत. ब्रिटनच्या पंतप्रधानपदी निवड झाल्यानंतर युरोपबाहेरचा त्यांचा हा पहिलाच दौरा आहे. ब्रेक्झिटच्या पार्श्वभूमीवर भारत, ब्रिटन व्यापारी आणि इतर संबंध याबाबत ते या दौऱ्यात चर्चा करणार आहेत. श्रीलंकेचे राष्ट्रपती मैत्रीपाल सिरिसेना आजपासून दोन दिवसांच्या भारत दौऱ्यावर येत आहेत. आज संध्याकाळी नवी दिल्लीत दाखल झाल्यावर ते राष्ट्रपती भवनात राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांची भेट घेतील. या दौऱ्यात ते तंबाखू नियंत्रण या विषयावरील आंतरराष्ट्रीय परिषदेतही सहभागी होणार आहेत. जागतिक आरोग्य संघटनेच्या नेतृत्वाखाली होत असलेल्या तंबाखू नियंत्रण या विषयावरील परिषदेचं भारत एक वर्षाआड यजमानत्व करत असतो. या परिषदेत एकशे ऐंशी देशांचे प्रतिनिधी उपस्थित राहण्याची शक्यता आहे. बुलडाणा जिल्ह्यातल्या कोकरे आदिवासी आश्रमशाळेत घडलेल्या अत्याचार प्रकरणानंतर याच शाळेतल्या आणखी एका मुलीनं बलात्कार झाल्याची तक्रार दाखल केली आहे. कथित आरोपी इतुसिंग पवार याच्या विरोधात हा गुन्हा दाखल केला असल्याचं जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संजय बाविस्कर यांनी सांगितलं. आश्रमशाळेतल्या दोन्ही घटनांमधला हा मुख्य आरोपी आहे. काल आणखी चार आरोपींना अटक केल्यामुळे या प्रकरणी एकूण पंधरा आरोपी अटकेत असून त्यांना दहा नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या संपूर्ण प्रकरणाकडे सरकार अतिशय गांभीर्यानं पाहत असून दोषींवर कडक कारवाई केली जाईल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे. संस्थेतल्या दोषी कर्मचाऱ्यांना सरकारनं निलंबित केलं असून नानाभाऊ कोकरे या आश्रमशाळेची मान्यताही रद्द करण्यात आली आहे. तसंच राज्यात असलेल्या अनुदानित आणि विना अनुदानित आश्रमशाळांचा आढावा घेण्याचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. दरम्यान राष्ट्रीय बालविकास संरक्षण आयोगानं बुलडाण्यातील लैंगिक अत्याचार प्रकरणी राज्य सरकारकडून अहवाल मागितला आहे. युवकांच्या हाताला रोजगार देण्यासाठी औद्योगिकीकरण आवश्यक आहे. धुळे जिल्ह्यातही होऊ घातलेले नवे चार आणि अस्तित्वातील तीन राष्ट्रीय महामार्गांमुळे धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात औद्योगिकीकरणाला चालना मिळून बेरोजगारीचा प्रश्न निकाली निघेल असा आशावाद केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केला. धुळ्यात काल धुळे ते औरंगाबाद राष्ट्रीय महामार्ग तर सोद ते फागणे आणि फागणे ते गुजरात सीमेपर्यंतचा रस्ता चौपदरीकरणाचं भूमिपूजन आणि कोनशिला अनावरण गडकरी यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते.
मनमाड धुळे इंदूर हा रेल्वे मार्ग होण्यासाठी रेल्वे मंत्रालयासोबतच जहाज बांधणी मंत्रालयाच्या इंडिया पोर्ट कनेक्टिव्हिटी या कंपनीमार्फत निधी देण्यात येईल आणि येत्या सहा महिन्यात या रेल्वे मार्गाचं भूमिपूजन केले जाईल अशी घोषणाही गडकरी यांनी यावेळी केली. अमरावती सुरत या राष्ट्रीय महामार्गाचं काँक्रिटीकरण करताना आवश्यकतेनुसार पुलांचाही समावेश करावा अशी सूचनाही त्यांनी केली. सिंचनासाठी पाणी अडवायला प्राधान्य देण्याकरता शक्य तिथं पूल बांधताना बंधारे कम ब्रिज अशा पद्धतीनं पुलाचं बांधकाम करावं, जेणेकरून त्यातून जलसंधारणही होईल असं गडकरी म्हणाले. या कार्यक्रमाला केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, राज्याचे पर्यटन मंत्री जयकुमार रावल, खासदार डॉक्टर हिना गावित यांच्यासह आमदार आणि अधिकारी उपस्थित होते. नाशिक इथं केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते नाशिक, धुळे, नंदुरबार, अहमदनगर जिल्ह्यांसाठी केंद्र शासनाकडून उपलब्ध झालेल्या छत्तीस हजार नऊशे बारा कोटी रुपयांचा अनेक विकास कामांचा शुभारंभ काल झाला. केंद्रीय आणि राज्य शासनाच्या वतीनं केल्या जाणाऱ्या विकास कामात हा सगळ्यात मोठा प्रकल्प म्हणावा लागेल. येत्या दोन वर्षात ही सर्व कामं पूर्ण करण्यात येणार असून जितकी वाहतूक वाढेल तितकाच विकास होईल. या रस्त्यांमुळे उत्तर महाराष्ट्र प्रगतीकडे वाटचाल करेल असं गडकरी यांनी यावेळी सांगितलं. त्यांनी अधिकाऱ्यांना येत्या दोन वर्षात कामं पूर्ण करण्यासंदर्भातील निर्देशही दिले. मागच्या सरकारनं रस्ते बनवले पण चुकीचं बांधकाम झालं, त्यामुळे दीड लाख जणांना प्राण गमवावे लागले तर तीन लाख प्रवासी जखमी झाले. आता नवीन तंत्रज्ञान वापरून कामं होतील असंही त्यांनी स्पष्ट केलं. मराठा मूक मोर्चा समितीच्या वतीनं आज मुंबईत बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. सोमय्या मैदान ते आझाद मैदानापर्यंत ही रॅली काढण्यात आली आहे. या रॅलीत मुंबई भाजपा अध्यक्ष आशिष शेलार, आमदार भाई जगताप यांच्यासह मोठ्या संख्येनं तरुण आणि महिला वर्ग सहभागी झाला आहे. शेतकऱ्यांच्या उत्पादित मालाला योग्य भाव मिळावा, त्यांच्यापर्यंत शासनाच्या असलेल्या विविध योजना पोहोचवाव्यात आणि कृषी क्षेत्रातील समस्या कमी व्हाव्यात यासाठी लवकरच सर्वंकष कृषी धोरण तयार करण्यात येईल असं प्रतिपादन कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी केलं. पूर्वा कृषीदूत ग्रामसमृद्धी कृषी गौरव पुरस्कारांच्या वितरण प्रसंगी ते नाशिक इथं बोलत होते. नवं धोरण लागू करताना त्यात शेतकऱ्यांच्या विचारांचं प्रतिबिंब असेल, त्यासाठी शेतीशी संबंधित विविध घटकांबाबत शेतकऱ्यांशी चर्चा करण्यात येईल. अनुभवी शेतकऱ्यांची याबाबतची मतं मार्गदर्शक ठरू शकतील. केंद्राशी संबंधित बाबींसाठी केंद्राकडे आग्रही भूमिका मांडण्यात येईल. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी शेतकरी मेळाव्याच्या माध्यमातून शासन प्रयत्न करेल असंही त्यांनी सांगितलं. कृषी वीज जोडणीबाबत प्रलंबित प्रकरणं मार्च दोन हजार सतरापर्यंत पूर्ण करण्यात येतील आणि त्यानंतर मागेल त्याला वीज जोडणी देण्यात येईल अशी ग्वाही त्यांनी दिली. कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते जिल्ह्यातील नऊ शेतकऱ्यांना पुरस्कार देण्यात आले. कार्यक्रमानंतर फुंडकर यांनी आहेरगाव इथं द्राक्ष पॅकिंग शेडला आणि ग्रामपंचायत अंतर्गत कृषी सहाय्यक कार्यालयाला भेट दिली.
जालना इथले ज्येष्ठ पत्रकार अंकुशराव देशमुख यांचा एक्क्याऐंशीव्या वर्षात पदार्पण केल्यानिमित्त विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते काल नागरी सत्कार करण्यात आला. जालना इथं झालेल्या कार्यक्रमाला विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम, राज्यमंत्री अर्जुन खोतकर उपस्थित होते. यावेळी देशमुख यांच्यावर लिहिलेल्या भला माणूस या गौरव ग्रंथाचं प्रकाशनही करण्यात आलं. तसंच एक्क्याऐंशी हजार रुपयांची थैली देऊन कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. पत्रकारितेत सकारात्मक विचार निर्माण करणं ही काळाची गरज आहे. पत्रकारिता हा धर्म आहे, त्याचा धंदा होता कामा नये, असं मत उज्ज्वल निकम यांनी यावेळी व्यक्त केलं. फिल्मिंगो लघुपट महोत्सवाची काल सांगता झाली. लघुपटाची निर्मिती करणाऱ्या नवोदित तरुण कलाकारांनी कथेवर अधिक लक्ष केंद्रित केलं तर कलाकृती रसिकांच्या पसंतीला उतरेल, असं मत फिल्मिंगो लघुपट आंतरराष्ट्रीय स्पर्धा महोत्सवाच्या परीक्षक समितीचे अध्यक्ष विनोद गणात्रा यांनी काल पारितोषिक वितरण सोहळ्यात व्यक्त केलं. यावेळी राज्याचे उद्योगमंत्री सुभाष देसाई, एशियन फिल्म फाउंडेशनचे अध्यक्ष किरण शांताराम, शिवसेनेचे खासदार अरविंद सावंत, प्राध्यापक अशोक राणे, दिलीप म्हात्रे उपस्थित होते. गेले तीन दिवस मुंबईत प्रयोग मालाड या संस्थेनं आयोजित केलेल्या फिल्मिंगो आंतरराष्ट्रीय लघुपट स्पर्धा महोत्सवात असलेल्या या महोत्सवात भारतीय आणि परदेशातील एकशे सदुसष्ट लघुपट निर्मात्यांनी आपल्या कलाकृती सादर केल्या. स्पर्धेच्या अंतिम निकालात येल्लो टीन can telephone या लघुचित्रपटानं बाजी मारली. गोल्डन फिल्मिंगो पुरस्कारासह उत्कृष्ट दिग्दर्शनाचं पारितोषिकही अरुणिमा शर्मा यांना मिळालं. सिल्वर फिल्मिंगो अवॉर्ड हा कट्टू कडाई या लघुचित्रपटास मिळाला. महोत्सवात सर्वोत्कृष्ट ठरणाऱ्या पहिल्या पाच लघुचित्रपटांना त्यांचे लघुपट प्रतिष्ठित अशा कान्स फेस्टिवल दोन हजार सतरामध्ये पाठवण्याची जबाबदारी संस्था स्वीकारणार आहे. रंगभूमी दिनाचं औचित्य साधत सांगली इथं काल सुप्रसिद्ध अभिनेते आणि नाटककार जयंत सावरकर यांना विष्णुदास भावे गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. अखिल भारतीय नाट्य संमेलनाचे अध्यक्ष गंगाराम गवाणकर यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. अकरा हजार रुपये रोख, गौरव पदक आणि स्मृतिचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. रंगभूमी दिनाचं औचित्य साधून प्रदीर्घ सेवा करणाऱ्या कलाकारांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येतो. यंदा पुरस्काराचं हे एक्कावन्नावं वर्ष आहे. यावेळी अभिनेता विघ्नेश जोशी उपस्थित होते. दरम्यान सांगली जिल्ह्यातल्या कवठे एकंद इथं तीन दिवसीय व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं आहे. गेली पस्तीस वर्ष व्याख्यानमालेचा हा उपक्रम राबवला जात आहे. विविध क्षेत्रातले तज्ज्ञ यावेळी उपस्थित राहून विविध विषयावर विवेचन करत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या वतीनं चौदाव्या इंद्रधनुष्य राज्यस्तरीय आंतरविद्यापीठ सांस्कृतिक महोत्सवाला कालपासून औरंगाबाद इथं सुरुवात झाली. ज्येष्ठ अभिनेते रझा मुराद यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन झालं. नऊ नोव्हेंबरपर्यंत चालणाऱ्या या महोत्सवात वीस विद्यापीठांचे सातशे ऐंशी कलावंत विद्यार्थी सहभागी झाले आहेत. यावेळी आमदार अतुल सावे यांच्यासह राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सिद्धार्थ विनायक काणे, आणि मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजय देशमुख उपस्थित होते. अशा प्रकारच्या महोत्सवातून सांस्कृतिक श्रीमंतीचं जतन होत असल्याबद्दल रझा मुराद यांनी आनंद व्यक्त केला. मराठी उद्योजक आणि व्यावसायिकांना सक्षम व्यासपीठ उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं मुंबईत वरळी इथल्या नेहरू प्रदर्शन केंद्रात एमबीएक्स म्हणजेच मराठी बिझनेस एक्सचेंज या दोन दिवसीय उद्योजक प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. काल या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. विविध विषयांवरील थेट संवाद आणि परिसंवाद या प्रदर्शनाच्या माध्यमातून होत आहे. आपली नवीन व्यवसाय सुरू करणाऱ्या इच्छुकांसाठी प्रदर्शनाला येणाऱ्या गुंतवणूकदारांबरोबरच संवाद साधण्याची संधी मिळणार आहे. मुंबईतल्या सोमय्या मैदानावर येत्या आठ नोव्हेंबरपासून श्री व्यंकटेश्वर वैभव उत्सवाला सुरुवात होणार आहे. मुंबईत पहिल्यांदाच या उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती खासदार राहुल शेवाळे यांनी काल मुंबईत पत्रकारांना दिली. बारा नोव्हेंबरपर्यंत हा उत्सव सुरू राहणार असून विशेष पूजा, अस्तदलपत, पद्म आराधना, सहस्त्र कलश अभिषेक असे विविध कार्यक्रम होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तिरुमला क्षेत्राची प्रतिकृती इथं भाविकांसाठी उभारण्यात येणार असल्याचंही शेवाळे यांनी यावेळी सांगितलं. भ्रष्टाचारमुक्त पारदर्शी प्रशासनासंदर्भात जनजागृती करण्याच्या दृष्टीनं देशभर राबवण्यात आलेल्या दक्षता जागृती सप्ताहाचा समारोप काल झाला. नागपुरात काल लाल लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या नागपूर परिक्षेत्राचे अप्पर पोलीस अधीक्षक राकेश शर्मा यांच्या उपस्थितीत दक्षता जनजागृती सप्ताहाचा समारोप झाला. भ्रष्टाचारमुक्त समाज करायचा असेल तर स्वतःमध्ये बदल घडवून आणायला हवा, असं शर्मा यांनी यावेळी सांगितलं. योग्य वेळेला भ्रष्टाचारासंदर्भातली तक्रार करून गुन्हेगार पकडून देण्यात ज्या व्यक्तींनी योगदान दिलं आहे त्या व्यक्तींचा यावेळी सत्कार करण्यात आला. या सप्ताहादरम्यान अनेक ठिकाणी विविध उपक्रमांच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली. याचाच एक भाग म्हणून यवतमाळ जिल्ह्यात लाचलुचपत प्रतिबंधक विभागातर्फे अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय कला मंडळानं गावागावात जाऊन पथनाट्य सादर केली. लाच देणं आणि लाच घेणं हा गुन्हा आहे असा संदेश या माध्यमातून दिला गेला. आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगरची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज सोळा डिसेंबर दोन हजार सोळा संध्याकाळी पाच वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ W W W dot D D K Mumbai dot O R जीवर उपलब्ध.
पेट्रोल आणि डिझेलच्या दरात पुन्हा एकदा दरवाढ करण्यात आली आहे. पेट्रोल लिटरमागे एकोणनव्वद पैसे तर डिझेल शहाऐंशी पैशानं महागला आहे. मध्यरात्रीपासून नवे दर लागू झाले आहेत. पेट्रोल आणि डिझेलच्या किमती नियंत्रणमुक्त केल्यानंतर आंतरराष्ट्रीय बाजारातील तेलाच्या किमतीनुसार देशातील किमती निश्चित केल्या जातात. महाराणा प्रताप संघातर्फे अध्यात्मभूषण प्रकाश शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित दोन दिवसांच्या कबड्डी स्पर्धेचं काल अर्जुन पुरस्कार विजेते शांताराम जाधव यांच्या हस्ते उद्घाटन झालं. स्पर्धेत एकूण पस्तीस संघ सहभागी झाले असून प्रथम क्रमांकाच्या संघाला एकवीस हजार रुपये, उत्कृष्ट खेळाडूला पाच हजार, उत्कृष्ट चढाईसाठी तीन हजार तर उत्कृष्ट पकडला तीन हजार रुपये पारितोषिक देण्यात येणार आहे. आशियाई चॅम्पियन्स करंडक महिला हॉकी स्पर्धेच्या अंतिम लढतीत भारतानं चीनवर दोन विरुद्ध एक गोलनं मात करत अजिंक्यपद पटकावलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या विजयाबद्दल महिला हॉकी संघाचं अभिनंदन केलं आहे. भारतीय हॉकीसाठी हा गौरवास्पद क्षण असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. सर्वोच्च न्यायालयानं एकवीस ऑक्टोबर रोजी दिलेल्या निर्देशानुसार बीसीसीआयचे अध्यक्ष अनुराग ठाकूर आणि सचिव अजय शिर्के यांनी काल न्यायमूर्ती लोढा समितीसमोर स्वतंत्रपणे प्रतिज्ञापत्र सादर केलं. लोढा समितीच्या शिफारशी पूर्णपणे स्वीकारण्याला सदस्यांची अक्षमता हीच भूमिका ठाकूर यांनी आपल्या सात पानांच्या प्रतिज्ञापत्रात कायम ठेवली आहे. अशा परिस्थितीमध्ये समितीनंच मार्गदर्शन करावं असं निवेदन केलं आहे. याशिवाय विविध बैठकांमध्ये सुधारणांवर झालेल्या चर्चेचं इतिवृत्तही त्यांनी सादर केलं. संसदेच्या सत्रामुळे समितीसमोर नऊ ऑगस्टला व्यक्तिशः उपस्थित राहू न शकल्याबद्दल ठाकूर यांनी खंत व्यक्त केली आहे. प्रदूषणानं धोक्याची पातळी गाठल्यामुळे राजधानी नवी दिल्लीवर धुक्याचं साम्राज्य पसरलं आहे. कित्येक ठिकाणी तर सुरक्षित मर्यादेच्या अठरा पट प्रदूषण झालं आहे. या पार्श्वभूमीवर केंद्रीय पर्यावरण मंत्रालयानं दिल्ली सरकार आणि लगतच्या राज्यांच्या पर्यावरण मंत्र्यांची आज बैठक बोलावली आहे. राज्यपाल नजीब जंग यांनीही याबाबत आज उच्चस्तरीय बैठक बोलावली आहे. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. कृषी जैव विविधतेला वाचवण्यासाठी सर्वांनी संयुक्त प्रयत्न करणं गरजेचं, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन. जम्मू आणि काश्मीरमधल्या पुंछमध्ये पाकिस्तानच्या गोळीबारात भारतीय जवान शहीद. ब्रिटनच्या पंतप्रधान थेरेसा मे आणि श्रीलंकेचे राष्ट्रपती मैत्रीपाल सिरिसेना आजपासून भारत दौऱ्यावर. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा समाजातर्फे मुंबईत बाईक रॅली. बुलडाणातल्या आश्रम आणि लोढा समितीच्या शिफारशींच्या अंमलबजावणी संदर्भात सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार बीसीसीआयचे अध्यक्ष अनुराग ठाकूर आणि सचिव अजय शिर्के यांचं समितीसमोर प्रतिज्ञापत्र सादर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.